सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या धनत्रयोदशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघा, प्रत्येक वर्षी अश्विन शुक्ल तृतीयेला आपण धनत्रयोदशी असे म्हणतो. या दिवशी आपण धन्वंतरी देवांची पूजा करतो. बघा, हा दिवस सौख्याचा, आनंदाचा, समाधानाचा आणि ऐश्वर्याचा मानला जातो. या दिवशी आपण धन खरेदी करतो, धनस्वरूप असणाऱ्या वस्तूंचं आपण पूजन करतो. बघा, हा जो दिवस आहे हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, घरात अखंड स्वरूप धनाची प्राप्ती ठेवण्यासाठी, घरामध्ये कायम धनाची भरभराट होण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच धनत्रयोदशीचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, पण बघा, संध्याकाळच्या वेळी तुम्ही ही छोटीशी सेवा केली किंवा एक छोटासा उपाय केला तर तुमच्या घरात असणाऱ्या दारिद्र्याचा नाश होईल, सतत येणारी गरिबी निघून जाईल, घरात वास करणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल. तुमच्या घरामध्ये जर पैसा टिकत नसेल किंवा कुठल्याच मार्गाने तुमच्या घरामध्ये पैसा येत नसेल, तुमच्या मुलांना यश मिळत नसेल, तुमच्या पतीची प्रगती होत नसेल तर हा उपाय आवर्जून करा. बघा, या उपायाने वर्षभर घरात पैसा खेळता राहील, वर्षभर तुमच्या घरामध्ये धन धान्य यांमध्ये बरकत राहील. कधीही कुणाकडनं पैसे मागण्याची वेळ येणार नाही किंवा खूप कर्ज असेल तुमच्यावरती तर ते कर्जसुद्धा कुठेतरी कमी होईल. हा उपाय धनाला प्रसन्न करणार आहे. हा उपाय तुमच्या घरामध्ये धनात बरकत आणणार आहे आणि तुमच्या घरात जे काही धन आहे त्या धनाला स्थिर करणार आहे. बघा, संध्याकाळी सहाच्या पुढे बाराच्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यासमोर, आपल्या घराच्या उत्तर दिशेला, स्वयंपाकघरामध्ये, त्याच्यानंतर आपल्या देवघरामध्ये सगळ्या ठिकाणी छान तुम्हाला दिवे लावायचे. म्हणजे संध्याकाळी सांजवेळी आपण दिवाळीचे जे दिवे लावून घेतो ते दिवे लावून घ्याय लावून घ्यायचे आणि त्याच्यानंतर हा उपाय जो आहे तर तो करायचा. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक नोट, वीस रुपयांची असेल, दहा रुपयांची असेल, पन्नास रुपयांची असेल किंवा शंभर रुपयांची, कुठलीही छान एक नोट घ्यायची आहे. जी नोट घ्याल ती कुठेतरी कातरलेली, कुठेतरी फाटलेली, त्याच्यावर काहीतरी लिहिलेलं, खूप खराब झालेली अशी नोट नाही घ्यायची. छान कोरी करकरीत असणारी, थोडी नवीन असणारी, टापटीप असणारी नोट घ्यायची.
या नोटीसोबत तुम्हाला घ्यायचं आहे कुंकू. एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे लाल पिवळ्या रंगाचा कलावा. सगळ्यात पहिले काय करायचं तर सगळ्या ठिकाणी दिवे लावून झाले की त्याच्यानंतर देवघराच्या समोर एक आसन घालून बसायचं. धनत्रयोदशीची आपली पूजा जी काही आहे ती झाल्यानंतर सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता किंवा ती पूजा करत असताना सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. जी नोट आपण घेतलेली आहे ती नोट एका प्लेटमध्ये आपल्या समोर ठेवायची आणि त्या नोटीच्या वरती कुंकवाने त्या नोटीच्या वरती कुंकवाने जो मंत्र सांगते तो मंत्र लिहायचा. मंत्र लिहित असताना तुम्ही एखादा पेन घेऊ शकतात किंवा तुम्ही अगरबत्तीची काडी घेऊ शकतात, मोरपंखाची काडी किंवा आंब्याची काडी घेतली तरीही चालेल किंवा उजव्या हाताचं हे जे बोट आहे हे बोट घेतलं तरीही चालेल. तुम्हाला फक्त त्या नोटीवरती लिहायचं आहे ओम मात्रे, ओम मात्रे. पुन्हा एकदा ऐका, ओम मात्रे म्हणजे त्र आणि त्रवरती एक काना, मात्रे, ओम मात्रे हा एकच तुम्हाला मंत्र लिहायचा आहे, ओम मात्रे. कुंकवाने हा मंत्र लिहून झाला की त्याच्यानंतर त्या नोटीच्या वरती तुम्हाला एक दालचिनीचा तुकडा ठेवायचा, छोटासा, अगदी छोटासा दालचिनीचा तुकडा ठेवायचा आहे. त्या दालचिनीच्या सोबत तुम्हाला एक दोन ते चार कच्च्या बडीशेपचे दाणे ठेवायचे. कच्ची बडीशेप जी असते तिचे दोन ते चार दाणे ठेवायचे. त्याच्यावरती तुम्हाला ठेवायचं आहे एक चिमूटभर पिवळी मोहरी, पिवळी मोहरी, बडीसोप, दालचिनीचा एक तुकडा आणि एक हिरवी वेलची. एवढ्या वस्तू त्या नोटीवर ठेवल्या की त्याच्यानंतर त्या वस्तूंच्या वरती थोडीशी हळद आणि थोडंसं कुंकू अर्पण करायचं. सगळ्यात शेवटी थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या. हे करून झालं की त्याच्यानंतर त्या नोटीची घडी करायची, राऊंड गोल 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 दुमडत जायची. नोटीची व्यवस्थित घडी केली की त्याच्यानंतर त्या नोटीच्या घडीवरती एक सिक्का ठेवायचा. एक रुपयांचा, पाच रुपयांचा, कुठलाही, फक्त एक सिक्का त्या नोटीच्या वरती ठेवायचा. जो सिक्का तुम्ही त्या नोटीच्या वरती ठेवाल त्या सिक्क्याला अत्तर लावायचं, सुगंधी अत्तर. गुलाब असेल तर उत्तम, कारण माता लक्ष्मीला गुलाब अत्तर खूप प्रिय आहे. नाही तर हिना असेल, मोगरा, चमेली, कुठलंही अत्तर त्या सिक्क्याला दोनही बाजूनं स्प्रेड करून छान चोळायचं आणि त्या नोटीच्या वरती जी घडी केलेली आहे त्याच्यावरती हा सिक्का ठेवायचा. आता ती नोट आणि तो सिक्का दोनही गोष्टी मौली धाग्यात बांधायच्या. मौली धागा म्हणजे आपण ज्याला लाल पिवळा कलावा असे म्हणतो, या धाग्यामध्ये या दोनही गोष्टी बांधायच्या, गोल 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 गुंडाळायच्या, शेवटी गाठ मारायची. ठीक आहे. आता नोट आणि त्यात बांधलेला हा सिक्का दोनही गोष्टी आपल्या उजव्या हाताच्या मुठीत घेऊन माता लक्ष्मीला आपली इच्छा सांगायची. अखंड घरात धन प्राप्त होण्यासाठी, घरात धन टिकून राहण्यासाठी तिला विनंती करायची आणि सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. नमस्ते सु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. हे महालक्ष्मी अष्टकम सोळा वेळा म्हणायचं. सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून झाल्यानंतर देवघरात किंवा जिथे कुठे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्या ठिकाणी ही नोट आणि हा सिक्का माता लक्ष्मीच्या चरणांजवळ अर्पण करायचा. बघा, कमीत कमी एक दोन तास दोन तास तरी ही नोट आणि हा सिक्का माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा, उचलायचा नाही, काढायचा नाही, काहीच नाही. दोन तास पूर्ण झाले की त्याच्यानंतर ही नोट आणि त्याच्यासोबत असणारा हा सिक्का, म्हणजे त्यामध्ये बांधलेलाच हा सिक्का, दोनही गोष्टी तिथून उचलायच्या, काढायच्या आणि आपल्या तिजोरीत, आपल्या कपाटात जिथे आपण सोनं ठेवतो, जिथे आपण चांदी ठेवतो, जिथे आपण थोडंफार का होईना आपलं जे काही आहे घरामध्ये ते आपण ठेवतोय, म्हणजे पैसे वगैरे, तर त्या ठिकाणी हे ठेवायचं. तुमचा जर व्यवसाय असेल, व्यवसाय बंद पडत आलेला असेल, गिराईक लागत नसेल, व्यवसायात अपयश येत असेल किंवा व्यवसायाची प्रगती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ही नोट आणि तो सिक्का तुमच्या व्यवसायाच्या गल्ल्यात सुद्धा ठेवू शकता. आता हे किती दिवस ठेवायचं तर तुम्ही वर्षभर ठेवा, कमीत कमी सहा महिने ठेवून बघा. सहा महिन्यात तुमची असंख्य पटीने भरभराट होईल. सहा महिन्याच्या आत तुमच्या घरात लक्ष्मी प्रसन्न होईल. बघा, ज्या वस्तू तुम्हाला मी नोटीस सांगितलेल्या आहेत, खरं तर नोट नोट रुपये हे लक्ष्मीचं स्वरूप आहे, त्यालाच आपण लक्ष्मी म्हणतो. त्या लक्ष्मी जेव्हा तुम्ही लवंग ठेवाल, दालचिनी सॉरी दालचिनी ठेवाल, बडीशेप त्याच्यामध्ये तुम्ही ठेवाल, ह्या सगळ्या गोष्टी लक्ष्मीला प्राप्त करणाऱ्या, लक्ष्मीला खेचून आणणाऱ्या आहेत. जेव्हा त्या वस्तू तुम्ही त्या नोटीमध्ये ठेवून ती घट्ट नोट मौली धाग्याने बांधाल आणि अभिमंत्रित केलेल्या आज धनत्रयोदशीला ही नोट जेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःच्या जवळ किंवा तुमच्या यश म्हणजे जिथे तुम्ही तुम्हाला यश येत आहे किंवा जिथे तुम्हाला यश हवं आहे त्या ठिकाणी जेव्हा तुम्ही ही नोट ठेवाल तेव्हा नक्कीच माता लक्ष्मी तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल, माता लक्ष्मी तुमच्याकडे खेचून येईल, धन जे आहे ते तुमच्या घरामध्ये टिकून राहील, अखंड स्वरूपाने तुमच्या घरात बरकत राहील, सतत येणारं अपयश जे आहे ते दूर होईल. खूप साधा उपाय आहे, नक्की करा. मी स्वतः हा उपाय करणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.